गुड मॉर्निंग सर्वांना, स्वागत आहे तुमचं अस्मी अँड मम्मा या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत विदर्भ स्पेशल कोवड्याचे गोड बोंड. खूप साधी सिंपल रेसिपी आहे, पण सर्वांना आवडणारी रेसिपी आहे. त्याकरिता बघा मी दोन लहान साईजचे कोवडे घेतलेले आहे, पांढरे कोवडे आहे ते. त्याला छान त्याच्या वरचं जे छिलकं असतं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. छिलकं काढून आपल्याला त्याला कापून घ्यायचं आहे. बघा हे कट केलेलं आहे, जे मधातल्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि छान बारीक तुकड्यामध्ये कापून घ्यायचं आहे. कोवड्याला आपल्याला आता शिजवायचं आहे. एक गंज घेतला आहे, गंजामध्ये शिजवत आहे मी. थोडंसं पाणी टाका, जास्त पाण्याचा यूज नाही करायचा आपल्याला. प्रेशर कुकरमध्ये पण तुम्ही चार शिट्ट्या होतपर्यंत शिजवू शकता. कोवडं छान सॉफ्ट होतपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदा आपण चेक करून घेऊ की आपलं कोवडं छान शिजलेलं आहे की नाही. जास्त वेळ लागत नाही शिजायला, गंजात पण केलं तरी जास्त वेळ काही लागत नाही. कोवडं आपलं मस्त सॉफ्ट झालेलं आहे. त्याला आता आपण घोटणीने छान एकजीव होतपर्यंत आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. त्याच्या जे गाठी राहिल्या नाही पाहिजे, साखर मग चांगल्याने मिक्स नाही होत. साखर टाकली आहे मी त्यामध्ये छान बारीक करून, दोन वाट्या साखर यूज केलेली आहे मी त्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड आवडते त्यानुसार तुम्ही साखर यूज करा. आणि हे झाल्यानंतर पाच दहा मिनिटं आपल्याला छान सारण थंड होतपर्यंत ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर इलायची पावडर यूज करत आहे मी. इलायची पावडरने खूप छान टेस्ट येते आणि स्मेल पण खूप छान येते. खोबरं किस टाकत आहे, खोबरं किस ऑप्शनल आहे. जर तुम्हाला खोबरं किसची टेस्ट आवडत असेल तर तुम्ही ते टाकलं तर चालेल, नाही टाकलं तरी पण चालेल. त्यानंतर गव्हाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ यूज करत आहे मी. तुमचं कोवडं किती राहणार त्यानुसार तुम्हाला गव्हाचं पीठ लागेल. मीठ टाकत आहे कारण गोड डिश आहे म्हणून मीठ आपल्याला कमी टाकायचं आहे. पाच ते दहा मिनिटं रेस्ट होऊ द्या बॅटरला. तेल आपलं मस्त गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता आपल्याला कोवडं तळून, बोंड जे आहेत कोवड्याचे ते छान तळून घ्यायचं आहे गोल्डन ब्राऊन कलर येतपर्यंत. कोवडं सोडताना जी गॅसची फ्लेम आहे ते तुम्हाला हायवर ठेवायची आहे, लो नाही ठेवायची. हायवर ठेवून तुम्हाला ते कोवडं बोंड सोडायचे आहे आणि मग आपल्याला जे गॅसची फ्लेम आहे ते आपल्याला मीडियमवर करायची आहे. हाय फ्लेमवर तळून नाही घ्यायचं आहे. हाय फ्लेमवर तळल्याने बोंड जे आहे ते वरतून तर जळून जातील पण आतमधून ते कच्चेच राहतील. बोंड टाकल्याच्या नंतर तुम्हाला वाटेल की ते चिपकले आहे, पण फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट ते तळून झाले की त्यानंतर ते हलक्या हाताने पण हे केलं तर ते सुटतात. गोल्डन ब्राऊन कलर होतपर्यंत आपल्याला मस्त ते तळून घ्यायचं आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर प्लीज एक लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
कलर बघा किती सुंदर आलेला आहे. आपले बोंड रेडी आहेत. अशाच प्रकारे पूर्ण तुम्ही बोंड तळून घ्या. बघा एक एक बोंड अल सुटलेला आहे, एक पण चिपकलेला नाही. खूप टेस्टी वाटते रेसिपी आणि विदर्भामध्ये तर खूप फेमस रेसिपी आहे ही. मी पूर्ण बोंड आता तळून घेते. माझे सगळे तळून झालेले आहे बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि एक कमेंट करा. Thank you.